वाढदिवस आहे, भावी मुख्यमंत्र्यांचे बॅनर दादरमध्ये लागलेले आहेत त्यांच्या नावाने, तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
बघा, वाढदिवसाच्या नेहमी शुभेच्छा असतील, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याच पाहिजेत. आपण काही आम्ही एकमेकाचे शत्रू थोडी आहोत, राजकीय विरोधक आहोत, त्यामुळे वाढदिवसाच्या शुभेच्छाच आहेत. बाकी गोष्टीच्या शुभेच्छा कोणी कोणाला द्यायच्या ते पाहू, त्या शुभेच्छा फक्त जनता देऊ शकते.
सर, विपक्षी नेता सर, विपक्षी नेताओं का कहना है कि उनकी जब सरकार आएगी तो ये अग्निवीर की जो योजना है उसको समाप्त कर देंगे, क्योंकि ये सेना के साथ मजाक है, युवाओं के साथ मजाक है.
देखिए, ये बिना सोचे समझे, बिना विचार किए बोलते हैं, न इनको देश की परवाह है न सेना की परवाह है, इसलिए इनके ऊपर जवाब देना भी ठीक नहीं है.
तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उद्धव ठाकरेंना वाढदिवसासाठी शुभेच्छा दिल्यात, पण खोचक टोलाही लगावलाय की भावी मुख्यमंत्री म्हणून जी बॅनरबाजी त्यांची केली जाते त्याच्याबद्दल बोलताना मात्र त्यांनी जनताच त्या शुभेच्छा देऊ शकते असा टोला लगावला.